आदरणीय उपस्थित गुरुजन, सन्माननीय मान्यवर आणि माझ्या उपस्थित प्रिय मित्र व मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी आहे ऋतुजा राधा राजू शेटकर. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. आजच्या बालिका दिनाच्या पवित्र, प्रेरणादायी आणि समाज प्रबोधनाच्या दिवशी मला आई ही पहिली शिक्षिका आहे या जिव्हाळ्याच्या आणि जीवनाला दिशा देणाऱ्या विषयावर मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली आहे. याबद्दल मी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजते. मित्रांनो, आई ही केवळ जन्म देणारी व्यक्ती नसून ती आपल्या जीवनाची पहिली शाळा, पहिली गुरु, पहिली संस्कारकर्ती असते. आपण अक्षर ओळखण्याआधीच आई आपल्याला माणूस कसे व्हायचे हे शिकवते. आपण अक्षर ओळखण्याआधीच आई आपल्याला माणूस कसे व्हायचे हे शिकवते. जन्माच्या क्षणापासूनच आई आपल्या शिक्षणाचा पाया रचते. बोलण्याचे पहिले शब्द, चालण्याची पहिली पायरी, चूक झाली तर प्रेमाने समजावणे आणि यश मिळाले तर अभिमानाने मिठी मारणे, याच प्रक्रियेतून आपले खरे शिक्षण सुरू होते. आई शिकवते काय काय योग्य, काय अयोग्य, कसं बोलायचं, कसं वागायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा सन्मान कसा जपायचा. आज बालिका दिन साजरा करताना आई आणि मुलगी यांचे नाते अधिक अर्थपूर्ण वाटते, कारण प्रत्येक सक्षम, निर्भय आणि आत्मविश्वासू, स्वाभिमानी मुलीमागे एका कर्तृत्वान आईची शिकवण असते, एका कर्तृत्वान आईची शिकवण उभी असते. आईची शिकवण ही केवळ घरापुरती मर्यादित नसते. आईची शिकवण ही केवळ घरापुरती मर्यादित नसते. ती आपल्याला समाजात सुरक्षित कसे राहायचे, अन्याय ओळखायचा कसा, अन्याय सहन न करता त्याविरुद्ध आवाज कसा उठवायचा हेही शिकवते. याचाच एक जिवंत वास्तव अनुभव आम्हाला 28 तारखेला NMMS परीक्षेच्या निमित्ताने आला. त्या दिवशी आमच्या आदरणीय सरांनी आम्हाला पोलीस स्टेशनला भेट देण्याची संधी दिली. आपण तेथे आम्हाला समजले, आपल्यावर अन्याय झाला तर कशी तक्रार कशी करायची, पोलीस प्रशासन कसे काम करते आणि आपत्कालीन परिस्थितीत 112 हा नंबर किती महत्त्वाचा आहे. आज मला अभिमानाने सांगावेसे वाटते, आता आम्हाला आमचे हक्क माहीत आहेत, आमची सुरक्षता आमच्या हातात आहे आणि गरज पडल्यास मदत मागण्याची धाडसही आम्ही शिकलेलो आहोत. म्हणून आज मी ठामपणे सांगू इच्छिते, निर्भयपणे सांगू इच्छिते, भावांनो, लक्षात ठेवा, आम्हाला त्रास दिला तर 112 नंबर डायल झालाच म्हणून समजा. पण मित्रांनो, हे धाडस, हा आत्मविश्वास, ही निर्भयता आपल्याला कोठून मिळते? हे धाडस मिळते आईच्या शिकवणीतून, सरांच्या प्रेरणेतून. आई आपल्याला जन्मापासून धैर्य देते तर गुरु आपल्याला दिशा देतात. आई संस्कार देते तर सर आपल्याला विचार करायला शिकवतात. मध्येच एक छोटा शेर सांगू इच्छिते. माँ की उंगली पकड़कर चलना सीखा मैंने, माँ की उंगली पकड़कर चलना सीखा मैंने, वरना दुनिया के रास्ते बहुत मुश्किल थे, वरना दुनिया के रास्ते बहुत मुश्किल थे. मित्रांनो, आईचे आयुष्य म्हणजे त्याग, संयम, सहनशीलता आणि निस्वार्थ प्रेमाचे जिवंत ग्रंथ आहे. ती स्वतःची इच्छा, स्वप्ने आणि सुख बाजूला ठेवून मुलाचे भविष्य उज्ज्वल आणि उज्ज्वल करण्यासाठी जगते. तीच आपल्याला शिकवते, अपयश आले तर हार मानू नका, अपयश आले तर हार मानू नका, डोळ्यात पाणी आले तरी स्वप्ने सोडू नका, डोळ्यात पाणी आले तरी स्वप्ने सोडू नका आणि संकटातही स्वतःवर विश्वास ठेवा. आणखी एक शेर सांगू इच्छिते. माँ का साया जब तक सर पर था, माँ का साया जब तक सर पर था, हर मुश्किल रास्ता भी आसान बन जाता था, हर मुश्किल रास्ता भी आसान बन जाता था. आजच्या या बालिका दिनी आपण सर्वांनी एक ठाम संकल्प करूया, आईचा सन्मान राखूया, गुरूंचे प्रेरणेचा आदर करूया, मुलींचा आत्मविश्वास वाढवूया आणि प्रत्येक मुलीला सक्षम, सुरक्षित आणि स्वाभिमानी आणि स्वावलंबी बनवूया. कारण आई ही पहिली शिक्षिका आहे, गुरु हे दिशा देणारे दीपस्तंभ आहेत आणि मुलगी ही उद्याच्या भारताची शक्ती आहे. शेवटी एक समारोपाचा शेर, शेवटी एक समारोपाचा शेर. जहाँ नारी का होता है सम्मान, जहाँ नारी का होता है सम्मान, वही बनता है सशक्त हिंदुस्तान, वही बनता है सशक्त हिंदुस्तान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.